नमस्कार, Marathamola tadka with Asha या आपल्या कुकिंग चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण gavran पद्धतीने अगदी टेस्टी व खमंग भरलं वांग करणार आहोत, ते हे अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम मी चार पाच वांगी घेतलेले आहेत, असे मधून काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला वांग्यामध्ये मसाला छान भरता येईल. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, त्याच्यामध्ये दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता हे वाटण आपण बारीक करून घेणार आहोत. आता याच्याचमध्ये मी भाजलेला शेंगदाण्यांचा कूट टाकणार आहे. शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे व त्याचा कूट बनवून तो कूट याच्यामध्ये आपण वापरून वापरायचा आहे. त्याच्यानंतर मी एक चमचा आपला जो घरगुती मसाला असतो तो घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे व एक चमचा मी गरम मसाला पावडर घेतलेली आहे. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं भरल्या वांग्याचा मसाला तयार झालेला आहे. अगदी टेस्टी आणि खमंग भरलं वांग लागतं, या पद्धतीने नक्की करून पहा. आता चवीपुरतं मी मीठ टाकून घेतलेलं आहे, ते मीठही याच्यामध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक केल्यामुळे तुम्हाला मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याचं नोटिफिकेशन मिळतं. आता मी हा मसाला आपल्या वांग्यामध्ये असा छान भरून घेणार आहे. अगदी gavran पद्धतीने मी बनवलेलं हे भरलं वांगं आहे. आता हे आपण मसाला ह्या वांग्यामध्ये छान भरून घेतलेला आहे. त्यानंतर मी ही लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही कोणतेही कढई किंवा कोणतेही भांडे घेऊ शकता. या कढईमध्ये मी आता दोन चमचे तेल घेणार आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरा टाकलेला आहे व आपण जी वांगी भरलेली आहेत तीही याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जिरा टाकताना व्हिडिओ ऑन करायचं राहून गेलं, त्यामुळे ते शूट करता आलं नाही. आता वांगी आपण ते या तेलामध्ये टाकल्यावरती तो जो मसाला आपला उरलेला होता तो याच्यामध्येच मी टाकून घेतलेला आहे. आता हे आपण छान परतून घ्यायचं आहे. आता मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचं वाटण बनवलेलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते विसळून तेही याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता हे तेलामध्ये आपण वांगं एक मिनिट किंवा दोन मिनिट मीडियम फ्लेमवरती परतायचं आहे.
असं परतल्याने आपलं वांग्याची भाजी खमंग लागते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून तेही याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे वांगं आपण झाकून शिक शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वांग्याला छान फ्लेवर पण येतो आणि वांगं आपलं पटकन शिजून पण जातं. तुम्ही पाहू शकता अगदी टेस्टी आणि एकदम रबरबीत असं gavran भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमची एक कमेंट ही आम्हाला खूप मोटिवेट करत असते, त्यामुळे प्लीज एक कमेंट तरी करत जा. हे तुम्ही पाहू शकता आपलं मस्त मसालेदार भरलं वांग तयार झालेलं आहे. आता हे आपण छान गरम चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर एन्जॉय करू शकतो.